सावित्रीबाई फुले यांनी. त्यांचा जन्म अठराशे एकतीस, बरोबर आहे,
हो हो.
<laughs> त्या साली झालेला आहे. आणि माळी समाजात त्या त्या इतक्या नऊ वर्षाच्या होत्या आणि ज्योतिबा फुले तेरा वर्षाचे होते. त्यांचा विवाह त्यावेळेला झालेला आहे. आता आपल्याला एकवीस वर्ष पूर्ण झाल्याशिवाय अठरा वर्षे मुलींची लग्न होत नाही.
हो.
आणि त्यावेळेला नऊ वर्षाच्या त्या होत्या आणि अठरा हे तेरा वर्षाचे महात्मा ज्योतिराव फुले होते. त्यावेळेला त्यांचा विवाह झाला. आणि त्यांनी इतकं नऊ वर्षाचे असताना महात्मा ज्योतिराव फुलेंनी त्यांना शिक्षण दिलं आणि विरोध होता त्या मुलींच्या शिक्षणाचा. त्यांनी इतकं त्रास सहन केला आहे की ह्या सावित्रीबाई फुलेंनी स समाजाचा त्यांच्या अंगावर शेण कसे सगळं सगळ्या सर्वांना माहितीच आहे. शेण टाकणं, साडी घेऊन जाणं, शिक शिकवायला गेलं म्हणजे दुसरी साडी घेऊन जाणं, ते नेसणं तिथं त्यांना हे तर सर्वांनाच माहीत आहे. पण अशाच वेळेला एकदा असा प्रसंग आला की एक टवाळखोर
ए सोनू बाळा, शांत बस.
एक टवाळखोर आडवा आला श शिकवायला जात असताना, ए बाई, आमच्या मुलींना बिघडवतेस काय तू, असं म्हणून तिला असले शब्द वापरू लागले आणि बायांची गर्दी झाली अशी दारात उभं राहून.
ऐक, आजी काय म्हणते.
इतके म्हणजे तिला सहन होईना, इतके तापट स्वभाव होता तिचा, तिला सहन होईना. दोन चापटा लगावल्या त्याला, कोलमडून पडला तो. आणि बघ्यांची गर्दी होती, दारं लावून आत गेली. इतकी महात्मा ज सावित्रीबाई फुलेंची इतकी कडक होत्या त्या तापट स्वभावाच्या महात्मा ज्योतिराव हे सावित्रीबाई फुले. आणि त्यांनी काय केले, एकदा काशीबाई म्हणून एक विधवा स्त्री होती, काशीबाई म्हणून, आणि तिच्या अनैतिक संबंध करून गर्भ राहिला, ती जीव द्यायला निघाली. जीव द्यायला निघाल्यावर ह्याने अडवलं, मग सावित्रीबाई फुलेंनी अडवलं आणि तिचं सुखरूप बाळंतपण केलं. बाळ तिला मोकळं केलं आणि ते दत्तक म्हणून मुलगा घेतला, त्याचं नाव नारायण ठेवलं. आणि ते शिक्षण करून तो डॉक्टर केलं त्यांनी. बघा अशी परिस्थिती ते इतकं म्हणजे आता आता आहे का तसं काय नाही. आता एवढंच मी बोलते, आता तुम्ही काय बोलायचं ते बोला.